मोरांबा या मालिकेच्या 23 डिसेंबरच्या भागामध्ये सगळेजण भजी खात असतात. त्यावेळेला जान्हवी म्हणते, अच्छा ही भजी तर आपल्या नाक्यावरती एक जे दुकान आहे तिथून आणल्यासारखी वाटते. यावरती लगेचच इकडे रेवा सांगते, अगं जान्हवी इतकं पण माझं कौतुक करू नकोस, मी न घरीच बनवले, त्या शेफसोबत मला काही कम्पेअर करू नकोस. यावरती आता इकडे लगेचच सगळेजण त्याच्याकडे बघायला लागतात. त्यावेळेला अक्षय म्हणतो, बरोबर आहे, अगं मी पाहिलंय तिला, ती स्वतः भजी बनवत होती, तू नको बरं तिच्यावरती डाऊट घेऊ. आणि काय गं ह्यात कणिक किती टाकलंस? यावरती आता मात्र रेवा गडबडते आणि कणिक, अक्षय म्हणतो म्हणजे अगं कणिक टाकलंस ना, ह्याच्यामध्ये कणिकच टाकतात, तुला माहिती आहे ना. आता मात्र रमा सांगते, हो आणि दूध किती टाकलंस? यावरती रेवा म्हणते, 2 ग्लास कणिक 1 ग्लास दूध. अक्षय म्हणतो, मग ॲपल किसून टाकलंस ना आणि मोहन? आता मात्र रेवा म्हणते, मोहन कोण हा मोहन? रमा सांगते, थोडंसं गरम तेल टाकलं ना की त्याला मोहन म्हणतात. रेवा म्हणते, तुम्ही माझी मस्करी करताय का? अक्षय म्हणतो, अगं नाही गं, ॲपल टाकायला लागतं, अजून आहे का भजी, आणशील का माझ्यासाठी? रेवा म्हणते, हो 2 मिनिटात जाऊन भजी आणते. असं म्हणत रेवा निघते. जान्हवी म्हणते, बघितलं ना किती खोटारडी आहे, तिला पार्सल घेताना मी पाहिलं होतं, हे पार्सल घेत असताना मी पाहिल्यावरती सुद्धा इतकं खोटं बोलते, खरंच काही बाबा हिचं कळतच नाही आहे. असं म्हणत आता इकडे जान्हवी हसत असते, सगळेजण गप्पा गोष्टी करत असतात. पण इकडे सीमाच्या मनामध्ये मात्र गोंधळ चालू असतो. तिच्या मनामध्ये जी धमकी दिलेली असते रमाकांतने त्याबद्दल विचार चालू असतो. दोघंजणं छानपैकी भजी खातात, पाणी पितात. अक्षय म्हणतो, काय गं मी तिची मस्करी करायला सुरुवात केली तर तू अचूक पकडलीस हा नस बरोबर तिची मस्करी करण्याची. रमा म्हणते, तर तर किती खोटं बोलत होती ती. असं म्हणत दोघंजणं हसत खेळत गप्पा मारत असताना तिकडे आता सीमा येते आणि विचार करते, या दोघांच्या आनंदाला कुणाची म्हणजे कुणाची दृष्ट नको लागू दे. आत्ता मी ह्यांना सगळ्या सांगू का विषय काय आहे ते, पण नको, यांच्या आनंदाला उगाच कुणाची नजर लागायला नको असा विचार करत आता सीमा गप्प बसते. अक्षय म्हणतो, आई ये ना भजी खा ना. आणि भजीचा घडलेला किस्सा कशा काय पद्धतीने त्याने आता रेवाला उल्लू बनवलं हे तो सांगायला लागतो आणि म्हणतो, खोटी खोटी भजी बनवून घेऊन आली होती आणि आम्हाला सांगत होती की मी बनवले भजी. अगं काही नाही, तिने भजी वगैरे बनवली, तिचा बरोबर आम्ही सगळ्यांनी पर्दाफाश केला. असं म्हणत अक्षय आता घडलेला प्रकार सांगता सांगता सीमाकडे पाहतो आणि म्हणतो, काय गं आई तू अशी उदास का आहेस, काही झालंय का? रमा म्हणते, आई काय झालंय? पण सीमा काही सांगत नाही आणि म्हणते, तुम्ही दोघांनी असेच नेहमी जवळ राहा हं, दोघं नेहमी एकमेकांची साथ द्या. असं म्हणत सीमा दोघांना आता दृष्ट लागू नये असं सांगते. तोपर्यंत आता सगळ्यांची मैफिल जमलेली असते, सगळे गप्पा गोष्टी करत असतात. त्याच वेळेला आई आजी म्हणते, मला ना तुम्हाला सगळ्यांना महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्याच वेळेला विषय निघतो की रमाच्या हातामधली कढी आणि खिचडी किती छान असते, रमाच्या फोडणीला चव असते. यावरती आई आजी म्हणते, रमाचं कौतुक करून झालं असेल तर मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. म्हणजे क्रिसमस निमित्त आपल्याकडे खूप मोठी कॉम्पिटिशन आयोजित करण्यात येणार आहे आणि त्यावेळेला कोल्हापूरचे सार्थक राजाध्यक्ष आहेत ना ते सुद्धा येणार आहे आणि त्यांची बायको आनंदी राजाध्यक्ष ती सुद्धा येणार आहे. जान्हवी म्हणते, वाव, म्हणजे कसली कॉम्पिटिशन आहे, कुकिंग कॉम्पिटिशन आहे की कसलं?
GKचं आहे. यावरती आई आजी म्हणते, GK किंवा कुकिंग कॉम्पिटिशन काही नाही आहे, इथे एक वेगळी स्पर्धा आहे, ती म्हणजे फॅन्सी ड्रेस स्पर्धा. या फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये वेस्टर्न कपडे घालायचे आहेत आणि वेस्टर्न कपडे घालून या स्पर्धेमध्ये उतरायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेस्टर्नशिवाय दुसरं कोणत्याही फॅन्सी ड्रेसमध्ये कॉस्ट्यूम चालणार नाही आहे. असं म्हणत आई आजी रमाकडे पाहते आणि म्हणते, खरं तर या स्पर्धेमध्ये ज्याला पार्टिसिपेट करता येणार नसेल त्यांनी आधीच माघार घ्यावी, उगाच नंतर काही गोंधळ नको, मला फ्रॉक नाही जमणार, वेस्टर्न नाही जमणार, हे काही चालणार नाही. असं म्हणत आई आजी आता मात्र रमाला टोमणा मारते. अक्षय म्हणतो, आई आजी काय बोलतेस तू? आई आजी म्हणते, मला माहिती आहे तू बायकोची बाजू घेणार, पण यात मी काही चुकीचं नाही हा बोलले, हा माझा नियम नाही आहे, हा स्पर्धेचा नियम आहे, ज्याला जमणार नाही त्यांनी घेऊ नये. उद्या तू उगाच म्हणशील माझी बायको भाग घेत नाही, मग मी पण भाग घेणार नाही. यावर रमाकांत म्हणतो, हो तर स्पर्धेचे नियम आहेत ते प्रत्येकाला सारखे असलेच पाहिजेत ना. आई आजी म्हणते, आणि मी परत सांगते हे नियम माझे नाही आहेत, म्हणजे आता रमा भाग घेणार नाही म्हणून तू भाग घेतला नाहीस तर उगाचच हे सगळं करू नकोस, कारण या सगळ्याची चॅरिटी करायची आहे. म्हणजे ही कॉम्पिटिशन करून जे काही फंडिंग होणार आहे ना त्या फंडिंगची चॅरिटी करायची आणि त्या चॅरिटीमधून मग आपल्या मुकादम ट्रस्टमार्फत ते सगळं द्यायचं आहे. त्यामुळे बघ आता तू काय करायचं ते, बायको घेणार नाही भाग म्हणून तू पण घेणार नाही असं करू नको. इकडे रमाकांत उदास असतो. मग शशिकांत म्हणतो, काय रे रमाकांत तू काय करणार आहेस, तू काय करणार, तुला मला वाटते तांदळातला पोरकिडा बनतू. असं म्हणत तो आता रमाकांतची चेष्टा मस्करी करत असतो. आई आजी म्हणते, फक्त वेस्टर्न म्हणजे वेस्टर्न कपडे, सगळ्यांनी छानपैकी तयार व्हायचं आहे. यावरती शशिकांत म्हणतो, मीच इतका छान होणार आहे तयार की कॉम्पिटिशनचं बक्षीस मीच घेऊन जाणार. असं म्हणत शशिकांत सगळ्यांची थट्टा मस्करी करत असतो. मग आता रमा अक्षय रूममध्ये येतात. रमा म्हणते, काय झालं, तुम्ही इतके उदास का आहात? अक्षय म्हणतो, काय सांगू माझ्या घरच्यांचं, म्हणजे माझीच आई आजी आज कसं बोलते बघतेस ना, आपलंच लग्न मोडण्यासाठी आई आजी इतकं काही करते, खरंच माझा विश्वासच बसत नाही आहे. म्हणजे कोणती आजी आपल्या नातवाला आणि नातसुनेला वेगळं करण्याचा प्रयत्न करते, दोनदा तिने तुझ्याकडे डिवोर्स पेपर ठेवले, मला खरंच विश्वास बसत नाही आहे. आणि तू मला हे सांगितलं नसतंस, म्हणजे तू सांगितलं नाहीसच, काल मी जेव्हा पेपर बघितले तेव्हा मला कळलं. हे कसं काय आई आजी असं करू शकते, म्हणजे आई आजी असं काही करेल यावरती कसा मी विश्वास ठेवावा. खरंच रमा तुला सांगतो, म्हणजे माझ्या घरचे तुझ्या बाबतीत जे वागतायत ना मला खूप राग येतोय, असं वाटतंय जाऊन आई आजीला जाब विचारावा. आणि काल मी विचारणार होतो पण ते रेवाचं नाटक झालं त्यामुळे मी काही बोललो नाही आणि आई आजीला जाब विचारल्यावरती ती काही शब्द बोलली आणि उगाचच काहीतरी गडबड होईल म्हणून मी गप्प बसलोय. रमा म्हणते, हे बघा हे सगळे आपल्याच घरचे आहेत, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनवरती कॉन्सन्ट्रेट करा, कारण कसं आहे ना ही फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन चॅरिटीसाठी योजणार आहे आणि त्याचमुळे आपल्या घरात पण आनंद येणार आहे. म्हणजे बघा मयुरीताईंची तब्येत बिघडलेली आहे, या सगळ्यामुळे कदाचित मयुरीताईसुद्धा आनंद देतील, घरचे सगळे आनंद सेलिब्रेट करतील. त्यामुळे तुम्ही असा विचार करा की हे कॉन्फिडन्स कॉम्पिटिशन आपल्या घराच्या आनंदासाठी आहे आणि त्यासाठी आपण ही करतोय. अक्षय विचार करतो, किती भोळी आहे ही, म्हणजे हिच्यासोबत कुणीही कसंही वागलं तरीसुद्धा ही मात्र सगळ्यांच्या भल्याचाच विचार करते. खरंच रमा तू खूप ग्रेट आहेस. आणि रमा म्हणते, मी आलेच. अक्षय म्हणतो, तू कुठे चाललेस? रमा म्हणते, अहो म्हणजे मी ना टेबल पुसायचं राहून गेले ते पुसून आले. अक्षय विचार करतो, म्हणजे किती ही मुलगी एखाद्या मुलीने विचार केला असता की उद्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर त्या कॉम्पिटिशनमध्ये काय घालायचं यावरती मला विचार करू दे. पण नाही, हिला तो विचारच करायचा नाही आहे. हिला विचार करायचा आहे की मला टेबल पुसायचं आहे, मला हे करायचं आहे. रमा, खरंच तू ग्रेट आहेस. तोपर्यंत इकडे आता रेवा सांगत असते, आई आजी, उद्याच्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये मी न एकदम वेस्टर्न लुक करणार आहे, असं म्हणत तिचा आता तिच्या लुकबद्दल चर्चा चालू असताना रमा टेबल पुसायला येते आणि ती विचार करते, अरे बापरे, म्हणजे माझी काहीतरी गल्लत झाली, टेबल मी ऑलरेडी पुसलं होतं वाटते. तितक्यात आई आजी रमाला बोलवते आणि म्हणते, रमा, उद्याच्या कॉम्पिटिशनबद्दल मला तुझ्याशी बोलायचं आहे. म्हणजे उद्याची कॉम्पिटिशन यासाठी अक्षय तुला महागडा ड्रेस आणून देईल, एखादा फ्रॉक आणून देईल, पण या सगळ्यामध्ये तुला कळलं पाहिजे की तुझी जबाबदारी काय आहे. कारण या घरची सून आहेस ना तू, मुकादमांच्या घरची सून आहेस, तुला काही गोष्टी पाळाव्या लागतील. म्हणजे अक्षयने जरी वेस्टर्न फ्रॉक आणून दिला किंवा तिला काही वेगळे कपडे दिले तरी तू ते घालायचे की नाही, मुकादमांच्या सुनेची लाज बाळगायची की नाही हे तू ठरव, असं म्हणत आई आजी डबल गेम खेळतात. म्हणजे एकीकडे वेस्टर्न कॉम्पिटिशन ठेवलेली असते, पण रमा घरची एकटीच सून अशी आहे जिने जबाबदारी पाळायची, मर्यादा पाळायच्या, वेस्टर्न कपडे घालायचे नाही असं आई आजी ठणकावून सांगत असते. पण आता इकडे अक्षयच्या साथीने रमा जे करणार असते ते मात्र सगळं भन्नाट असतं. अक्षय म्हणतो, काय गं, आलीस का तू? म्हणजे कपाट पुसायला गेली होतीस, टेबल पुसायला, ते पुसून आलीस का? रमा म्हणते, नाही, ते मी ऑलरेडी पुसलं होतं. अक्षय म्हणतो, झोप आता, उद्या आपल्याला कॉम्पिटिशनची तयारी करायची आहे ना. आणि आता कॉम्पिटिशनची तयारी करता करता अक्षयने रमासाठी एक भन्नाट सरप्राईज केलेलं असतं. स्वतः अक्षयसुद्धा खूप छान तयार होऊन आलेला असतो. अक्षयने छान वेस्टर्न कोट, त्याच्यावरती एकदम मोठी हॅट, काऊ हॅट अशी घातलेली असते. तितक्यात तिथे रमासुद्धा खूप छान तयार होते. म्हणजे मुकादमांच्या सुनेला शोभतील असे कपडे, कुठेही अंगप्रदर्शन नाही, कुठेही कोणत्या गोष्टीचा दिखावा नाही, पण तितकीच सुंदर आणि एलिगंट दिसणारी रमाची एंट्री होतात. सगळेजण टाळ्या वाजवतात, तिच्याकडे पाहायला लागतात आणि मूर्खासारखा लुक करून आलेली रेवा मात्र एकदम हडबडून जाते. रमाचा इतका सुंदर लुक बघून सगळेच आता पाहत बसतात. जोकर शशिकांत तर हादरूनच जातो. आता तिकडे अक्षय फ्लाइंग किस देतो आणि त्याच वेळेला रमा म्हणते, म्हणजे कोणतीही कॉम्पिटिशन किंवा सौंदर्य हे कोणत्याही प्रकारच्या कपड्यांचं मोहताज नसतं, ते फक्त मनाचं सौंदर्य असतं, असं म्हणत रमा आता इकडे घेऊन येते. रमा आता आपल्या सासूला सोबत घेऊन येते, म्हणजे सीमाला, आणि म्हणते, ह्या आमच्या आई, या कोणत्याही कोणत्याही कपड्यांच्या मोहताज नाही, मनाचं सौंदर्य हे असं निखळ तोंडावर दिसतं, असं म्हणत रमाने मनं जिंकलेली असते.